नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. मोठी बातमी आहे, पण दुःखद बातमी. गोंदिया जिल्ह्यात ST महामंडळाची शिवशाही बस उलटून 8 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. ही शिवशाही बस नागपूरहून गोंदियाला जात होती. सडक अर्जुनीजवळ या बसला अपघात झाला. म्हणजे बस भर वेगात होती, भरधाव होती असं दिसतंय, कारण ती 50 फूट घासत गेली. त्यामुळे असंख्य प्रवासी जखमी झाले. बसमध्ये पूर्ण माणसं प्रवासी भरून होते, हाऊसफुल बस होती. तर नेमके किती जखमी झाले, काय जखमीचा अंदाज अजून यायचा आहे, परंतु 8 जणांनी प्राण सोडले आणि जवळजवळ 15 लोक जखमी आहेत, त्यातले अनेक जण गंभीर आहेत. त्यामुळे मृतांचा आकडा आणखी वाढू शकतो. म्हणजे भयंकर आहे. म्हणजे अलीकडे ऍक्सिडेंट्स वाढलेले आहेत, अपघात वाढलेले आहेत हे आपण. परंतु ST महामंडळाच्या बसचा प्रवास हा सर्वाधिक सुरक्षित प्रवास मानला जातो. STचे कर्मचारी काळजी घेऊन बसेस चालवतात, आपली माणसं म्हणून बस चालवतात, त्यामुळे लोक ST पसंत करतात. परंतु आता ही ST बसच होती, शिवशाही नावाने धावत होती. आता नेमका कशामुळे अपघात झाला, काय झाला ते चौकशीत समोर येईल, परंतु अपघात झाला आणि 8 लोक जीवानिशी गेले. अपघात वाढले आहेत. आता STचे अपघात त्यात सुरू झाले आहेत, खाजगी बसेसचे अपघात तर रोजचे झाले आहेत. परवा शालेय विद्यार्थ्यांची सहल घेऊन निघालेली एक खाजगी बस, तिचा असाच अपघात झाला, एका विद्यार्थीचा जीव गेला. नागपूर जवळची घटना आहे. हे लोक बोर धरणला ट्रिपला चालले होते, त्यांच्या आयुष्याची ट्रिप झाली. त्यामुळे अपघात टाळण्यासाठी चालकाने काळजी घेतली पाहिजे. ST buses काही भंगार आहेत असे तक्रारी आहेत.
त्यामुळे अपघातात भर पडते आहे असं लक्षात येत आहे. जे काही आहे, महामंडळाने हा अपघात सिरियसली घेतला पाहिजे, कारण पुढचे अपघात टाळायचे असतील तर ही काळजी आवश्यक आहे. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली आहे. एकनाथ शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, पण ते परिवहन मंत्री सुद्धा आहेत. त्यामुळे ताबडतोब त्यांनी हालचाल करून अधिकाऱ्यांना सूचना दिला की बाबा काळजी घ्या यांची. कुटुंबियांना त्यांनी 10 लाख मदत जाहीर केली आहे परिवहन विभागातर्फे. जखमींच्या उपचाराचा खर्च सरकार करणार आहे. ते या संवेदना, ही सहानुभूती समजू शकते, परंतु गेलेल्या जीवांचं काय, ते तर जीव परत येणार नाही, एवढंच आपण म्हणू शकतो.